आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक पँथर आर्मी लढवणार - मच्छिंद्र रुईकर. पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणीची बैठक उत्साहात संपन्न, स्वबळावर लढण्याचा निर्धार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना स्वबळावर लढवणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष मच्छिंद्र रुईकर यांनी केली आहे. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील बाबू जमाल दर्गा येथे पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणीची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी संस्थापक प्रमुख संतोष एस आठवले होते. प्रमुख समस्या आणि आंदोलनात्मक भूमिका या बैठकीत विविध सामाजिक आणि राजकीय विषयांवर चर्चा करून आंदोलनात्मक भूमिका घेण्यावर एकमत झाले. बांधकाम कामगारांचे प्रश्न: बांधकाम कामगारांच्या विविध समस्या आणि शासकीय योजनांचा लाभ खऱ्या लाभार्थ्यांना मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याचा निर्धार करण्यात आला. जातनिहाय जनगणना: जातनिहाय जनगणनेसंदर्भात योग्य नोंदी कशा द्याव्यात यावर मार्गदर्शन करण्यात आले. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरण: या प्रकरणी आंदोलनात्मक भूमिका घेऊन सीबीआय चौकशी व्हावी अशी सर्व सदस्यांनी मागणी केली. दलित अत्याचार: वाढते दलित अत्याचार थांबवण्यासाठी आणि ही प्रकरणे फास्ट ट्रॅक कोर्टातून तातडीने निर्गत व्हावी यासाठी पाठपुरावा करण्याचा निर्णय घेण्यात आला. शैक्षणिक दहशतवाद विरोधी आंदोलन करण्याबाबतही चर्चा झाली. निवडणूक लढवण्याचा निर्धार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेतर्फे स्वबळावर लढवण्याचा महत्त्वपूर्ण निर्धार यावेळी करण्यात आला. उपस्थित मान्यवर. या बैठकीस कोल्हापूर जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र रुईकर, जिल्हा उपाध्यक्ष संजय कांबळे, जिल्हा महासचिव नितेश कुमार दीक्षांत, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष बबन तांदळे, महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्ष लता गायकवाड, जिल्हा कार्याध्यक्ष छाया सातारकर, अनिता पाटील, शिरोळ तालुका अध्यक्ष भिकू कांबळे, हातकणंगले तालुकाध्यक्ष अशगर पेंढारी, हातकणंगले तालुका महासचिव राजू मोमीन, शिरोळ तालुका महासचिव संतोष खरात, तालुका उपाध्यक्ष भैयासाहेब धनवडे, करवीर तालुका उपाध्यक्ष आनंदा बापू तरटे, विजय कांबळे, सलीम माणगावे, युवराज कांबळे, सोनाबाई वड्ड, साधना कांबळे, अश्विनी वड्ड, गायक सुरेश कांबळे सातारकर, संदेश कांबळे, समीर विजापुरे, नितीन घावट, वैभव दोरकर, अभिषेक कांबळे, अक्षय कदम, मुकेश घाटके, शीतल ढवळे, पैगंबर मुजावर आदींसह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.